विधान पहिले बोलतो आणि नंतर सुरुवात करतो. ताईने एक 10 मिनिटापूर्वी मला फोन केला की मला भाषण करता येत नाही. पण कोणाला वाटलं का की ताईला भाषण करता येत नाही? एकाला तरी मनात वाटलं की ताई भाषण करू शकत नाही. तिने जे लिहिलं ते स्वतः लिहिलेलं आहे, कोणीतरी लिहून आणलेलं आहे असं पण नाही. तिने सांगितलं नाही, माझ्या मनातून लिहिलेलं आहे आणि ते वाचलं, यातच तिचा एक मोठेपणा आहे. नक्कीच तुम्हाला एवढंच सांगतो की हा महाराष्ट्र, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र, एक पाठीचा कणा ताठ राखून चालणारा मराठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वावर, यांच्या मार्गावर चालणाऱ्या आमच्या बाळासाहेबांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना देखील मानाचा मुजरा की त्यांच्यामुळे आजच्या समोर महिला बसल्यात. या सर्व महिलांना आज प्रत्येक महिलेच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेमार्फत जे काही 1,500 रुपये येतात, ही जी काही मदत आहे, ही भाऊबीजीची मदत आमच्या साहेबांनी दिलेली आहे आणि त्या शिवसेनेचं आम्ही नेतृत्व करतो. आमचे तालुका प्रमुख नेतृत्व करतात, आमचे आमदार नेतृत्व करतात, आमचे मंत्री महोदय नेतृत्व करतात. आज सर्वप्रथम सर्व माझ्या नेतृत्व करणाऱ्या आमदार असू देत, मंत्री महोदय असू दे, माझे तालुका प्रमुख असू दे आणि इथं ज्येष्ठ नागरिक असतील, त्या ज्येष्ठांचा मान ठेवून आजच्या सभेला सर्वांना मी आला त्याबद्दल धन्यवाद बोलतो आणि सुरुवात करतो. विकास काय व्हायला पाहिजे? विकास हो, शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब यांच्या एका शब्दावरती दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब यांनी रोहा शहरासाठी पहिले 5 कोटी रुपयाची निधी दिली. आम्ही पण कुठला तरी हॉल बांधला असता, त्या हॉलमध्ये आमच्या तालुका प्रमुखाचा फोटो लागला असता, माझा फोटो लागला असता, आमच्या आमदाराचा फोटो लागला असता. आमच्या नेत्याचा पहिला उद्दिष्ट काय त्यांच्या डोक्यात ठेवला की माझ्या घराच्या बाहेर पडल्यानंतर जो चिखल पायाला लागतोय तो चिखल लागला नाही पाहिजे. आम्ही रस्ते केले, गल्ल्या गल्ल्यांमध्ये रस्ते केले, जिथं खरोखरच 25-25 वर्ष रस्ते झाले नव्हते ते रस्ते केले. मिल्लतनगर सारखा रस्ता असू द्या, 40 वर्षात झाला नव्हता. मी अभिमानाने सांगतो की माझ्या तालुका प्रमुखांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमधून काम करत असताना धनगराळीमधून अख्ख्या आमदाराळीला क्रॉस होणारा 40 वर्ष सत्ता आहे, 25 वर्ष सत्ता आहे सांगणारे एक हाती सत्ता असणाऱ्यांच्या मार्फत जे घटना झाली नाही. मी बघितलेली कंडिशन तुम्हाला सांगतो की जोत्यामधून घरामध्ये पाणी वर्षभर जात होता, फक्त पावसाचा नाही, वर्षभर जात होता. तो पाणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून गटारा करून त्याच्यावरती योग्य पद्धतीचे झाकण स्लॅब टाकून गॅरंटी देतो की जिथं काम केलंय एक पिशवीभर कचरा घ्यायचा आणि माझ्यासोबत यायचा आणि त्या गटारात टाकून दाखवायचा. विकास म्हणजे काय वेगळा हवा हो? हॉल केले, मोठे मोठे मंदिरं बांधली म्हणजेच विकास होत नाही. मंदिरं हे प्रेरणास्थान आहेत, हॉल म्हणजे प्रेरणास्थान आहेत, अशातला भाग नाहीये. पण जर का आपल्या घराच्या बाजूला आजूबाजूला जे गटारे उघडे पडलेत, रोगराई होतोय, घरात माणूस आजारी पडतोय आणि एसी हॉलमध्ये जाऊन खिशातलेच पैसे संपवून जर काही नाटक बघायचंय, त्याची गरज आहे का?
सर्वसाधारण माणसाला घरातून बाहेर पडल्यानंतर रात्री अपरात्री कधीही काळोख दिसला कामा नये. रात्रीच्या वेळी एखाद्याला दवाखान्यात जायची वेळ आली, एखादा जर काही प्रवासाची वेळ आली, सकाळी 5 वाजता घरातून बाहेर पडायचं आहे, 5च्या ट्रेनला जायचं आहे आणि काळोखातून जाताना भीती वाटते, अशी परिस्थिती राहिली नाही पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक कोपऱ्यावर लाईट लागली पाहिजे, प्रत्येक ठिकाणी रोड झाले पाहिजेत. हाच नगरसेवकाचं काम आहे. काय मोठं नगरसेवकाचं काम हो? मोठे मोठे हॉल बांधण्यासाठी आणि नेतृत्व करण्यासाठी बरेच मोठे मंत्री आहेत, पण नगरसेवकाचे काम काय आहेत तेच पहिले समजून घ्या. आपल्या घरातल्या बाहेर जो गटार आहे तो व्यवस्थित क्लीन स्वच्छ हवा आहे, त्याच्यावरती व्यवस्थित झाकणं पाहिजे, व्यवस्थित स्लॅब आली पाहिजे. आज जर काही चुकून रस्त्याला जाताना एखाद्याचा पाय जर काही टेकायची समोरून गाडी आली, पाय टेकला तर गटारात जातोय. किती घटना घडल्या हो? मग काय विकास केला तुम्ही? मला सांगा की आज तुमच्याकडे 25 वर्ष सत्ता आहे, तरी बोलते की आम्हाला विकास करायचा आहे, त्याच्यासाठी आम्हाला निवडून द्या. तर तुम्ही केलात का 25 वर्ष? फक्त खिसे भरले, फक्त गाड्यातच फिरलात. ही चीड आहे, ही चीड तुमच्या रूपाने दिसते. तुमचा आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद. नक्कीच शिवसेनेच्या माध्यमातून जी कामं होतील आणि जी झालेली आहेत, तुम्हाला बघण्यासारखी कामं झालेली आहेत. आम्ही केलेली कामं, शिवसेनेच्या माध्यमातली कामं आणि समोरच्या पक्षाने केलेली कामं दोन्ही बघा. आम्ही गोरगरिबाच्या दारातला गटार पॅक केले, ह्यांनी लाखो रुपये करोडो रुपये कमवण्यासाठी ज्या बिल्डिंग बांधल्या तिथले गटार पॅक केली. फरक आहे ना? मग जर का त्या गटारामुळे आज सागर डेअरी सारखा एरिया, सागर डेअरी म्हणजे काय, रोहाचा मध्यबिंदू आहे ना. एक तास पाऊस, फक्त एक तास पावसामध्ये जर का सागर डेअरीचा नाका पॅक होत असेल तर विकास कुठं आहे तुमचा? दिसतोय का कोणाला विकास सांगा? का बोलतोय त्याचं कारण आहे की जे करायचंय ते ठोकून करा, त्याच्यासाठी पैसे कमवण्यासाठी कामं करू नका. नाहीतर आम्ही पण कामं केली. आज 5 कोटी रुपयामध्ये जर का मी 5% घेतले ते 25 लाख रुपये असते तर मी पण आज 4 व्हीलर मध्ये फिरलो असतो. स्पष्ट ज्या कॉन्ट्रॅक्टरला कामं दिली त्यांना सांगितलं, ज्या दिवशी तुमची चुकी दिसेल त्या दिवशी समोरचा पक्ष, समोरचा पत्रकार, समोरचा कार्यकर्ता तुमच्या विरोधात उभा राहील, नंतर उभा राहील, पण पहिले आम्ही तालुका प्रमुख शिवसेना म्हणून आम्ही सर्व तुझ्या समोर उभे राहू आणि तुला जाब विचारू. त्या पद्धतीने कामं करणार असेल तरच शिवसेनेच्या कामांना हात लाव आणि नंतर तू रोहामध्ये ये. नाहीतर जर की तुझी इच्छा असेल की इतर पक्षांच्या सारखी तुला दलाली करायची आहे किंवा त्यातून भांडवल कमवायचं आहे, येऊ नकोस. ह्या शब्दावरती आम्ही कामं केली. म्हणून ठोकून सांगतो की ST stand मध्ये जा, तालुका प्रमुखांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. मी दिवस रात्र तिथं स्टँडवरती उभा राहून प्रत्येक गटारावरती उभा राहिलोय. आज तुम्हाला चॅलेंज करून सांगतो की रोहातल्या त्या गटारासारखं काम दाखवा. धनगरवाडीमध्ये सहज म्हणून जा, मातोश्री मंगल कार्यालयाच्या पुढे जेवढं काम केलं बघून या. रस्ता बघा, गटार बघा, पॅक केले, जाळे टाकले, आपल्यापैकी सर्वजण जाऊन बघताय. आज मला सांगा हो, दाक्षूत मंदिर आपला सर्वांचा आराध्य दैवत, तर तळ्याचं सुशोभीकरण झालं की विद्रुपीकरण झालं हो?
त्या तळ्याला जो आकार होता, नैसर्गिक आकार होता, आज तिथे जाऊन बघा 35 लाख रुपये तुम्ही खर्च केले बोलतात, मग तो कुठं दिसतोय? काहीतरी त्या पवित्र स्थळाला एक आकार उकार होता, घालून टाकलात ना. कोणी विरोध केला का त्या गोष्टीला? मग विकास काय? फक्त खिशे भरणं म्हणजे विकास आहे का? एवढं नक्की सांगतो की शिवसेनेला एक टाइम संधी द्या. तुम्हाला कोणाच्याही पुढे हात पकडायचं, हात पसरून हा काम करा म्हणून संधी मागायची गरज येणार नाही. एवढं नक्की सांगतो, आम्ही लहान आहोत, आमचं कान पकडा आणि काम करून घ्या. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.